माझे नाव केदार विष्णु ठोंबरे आहे. मी इयत्ता सातवी एचा विद्यार्थी. आज आपल्या शाळेत आज जिजाऊ ज्ञान तीर्थ माध्यमिक विद्यालयामध्ये आनंददायी शनिवार म्हणून राबवला जातो. दर शनिवारी अ, एक दोन उपक्रम होतात. तर आजचा उपक्रम आहे कहाणी व शब्दकोडी. तर मी एक शब्दकोडी विचारणार आहे, त्याचे तुम्ही उत्तर द्यायचे आहे. बारा घरावर तिघे पहारा, न थकती न थांबती, अ, सदैव फिरती.
अतिशय सुंदर शब्द कोडं या ठिकाणी विचारलेला आहे या विद्यार्थ्यांनी. जो ठोंबरे नावाचा जो विद्यार्थी आहे त्याने एक कोडं विचारलेला आहे. कोडं परत एकदा सांगा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी.
बारा घरावर तिघे पहारा, न सदैव फिरती, न थकती न थांबती.
तर यापैकी उत्तर आदित्य ताटे देईल.
घडी. हे उत्तर बरोबर आहे.
घडी हे उत्तर अगदी बरोबर आहे.